नमस्कार मंडळी, आज आपण गुजरात साईडला ढाब्यांवर मिळते तशी परफेक्ट अशी चमचमीत रेसिपी बनवतोय. घरात ठेवलेल्या साहित्यामध्ये परफेक्ट ढाबा स्टाईल चवीची तशाच टेक्स्चरची आणि रंगाची रेसिपी आपली अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार होणार आहे. तर दोन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आणि कांदा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे मी चॉपरमध्ये चिरून घेते, तुम्ही याऐवजी किसून घेतला तरीही चालेल, फक्त मिक्सरला फिरवू नका. कांदा चिरून झाला, त्यानंतर एक टोमॅटोची प्युरीसुद्धा करून घेतली. फोडणी करण्यासाठी तेल गरम केलंय. तुम्ही अर्ध तेल अर्ध तूप वापरू शकतात किंवा संपूर्ण तूप वापरलं तरीही चालेल किंवा तेल वापरलं तरीही चालेल. तेल गरम झालंय, पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा जिरे घालायचे, त्यासोबत हिंग घालायचा. जिरे मोहरी हिंगाची खमंग अशी फोडणी झाली की बारीक चिरलेला कांदा घालायचा. आता हा कांदा लो टू मीडियम हीटवर आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा परतत असताना त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरचीची जाडसर पेस्ट घालायची. कुटून घाला किंवा मिक्सरला केली तरीही चालेल, पण जास्त घालायची नाही. फक्त एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि 3 लसूण पाकळ्या. सर्व साहित्य एकजीव करून मध्यम आचेवर कांदा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा लालसर होतोय तोपर्यंत एक पेस्ट करायची आहे. पाववाटी पाणी घेतलंय, त्यामध्ये पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धनेपूड, एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घालते. याऐवजी काश्मीरी मिरचीचंही घालू शकतात, याने रंग छान येतो, चवीला तिखट नसतो. त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि पाव चमचा गरम मसाला पावडर, ही मी घरी तयार केलेली आहे. हिची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आता हे सर्व मसाले पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पुढची तयारी होईपर्यंत बाजूला ठेवूया, म्हणजे मसाले चांगले फुलतील. इथे कांदा आपण मध्यम आचेवर चांगला लालसर होईपर्यंत परततोय. गॅस जर खूप कमी ठेवला ना तर कांदा पाणी सोडतो आणि व्यवस्थित परतला जात नाही, म्हणून मध्यम आचेवर परतायचा, एकतर छान परतला जातो आणि काम लवकर होतं. कांदा छान असा लालसर झालाय. त्यानंतर यामध्ये एक टोमॅटोची प्युरी घालायची. टोमॅटो प्युरी घालून व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. टोमॅटो प्युरी करताना बिया काढून घ्यायच्या, म्हणजे रंग छान येतो. आता जी मसाल्यांची पेस्ट आपण करून ठेवली आहे ती लगेच टोमॅटो प्युरीसोबत यामध्ये घालायची. मसाल्यांची पेस्ट अशी करून ठेवली की हे मसाले पाण्यात गेल्यावर थोडेसे फुलतात, चव छान लागते, रंगसुद्धा छान येतो, त्याचसोबत मसाले करपतसुद्धा नाही. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घेतलंय. 2-3 मिनिटं मध्यम आचेवर परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. एक 2 ते 3 मिनिटं आपण मध्यम आचेवर साहित्य छान असं परतून घेतलंय. टोमॅटो प्युरी घातल्याने मसाला छान असा मिळून येतो. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे. बिया काढून चिरून घेतले. तर आधी आपण एक टोमॅटोची प्युरी घातली आहे. प्युरी घातल्याने काय होतं, सर्व साहित्य व्यवस्थित मिळून येतात, ग्रेव्हीला एकसंधपणा येतो. आता यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घातले. थोडंसं मीठ घालूया म्हणजे टोमॅटो पटकन शिजतील. झाकण ठेवून मंद आचेवर टोमॅटो छान असा मऊ मशी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मध्ये एकदा झाकण काढून पाहू शकतात, कोरडं वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं म्हणजे टोमॅटो छान शिजतात.
टोमॅटो आपले मसाल्यामध्ये शिजले जात आहे तोपर्यंत इथे मी 2 चमचे ताजं दही घेतलंय. दही आंबट घ्यायचं नाही. यामध्ये पाव चमचा साखर घालायची. तुम्ही म्हणाल जास्त गोड तर होणार नाही ना, तर अजिबात नाही. टोमॅटोचा आणि दह्याचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी साखर गरजेची आहे. आपण ऑथेंटिक रेसिपी बनवतो त्यामध्ये सुद्धा साखर वापरली जाते. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्यायचं म्हणजे दही स्मूथ होतं आणि फाटत नाही. छान असं दही तयार झालेलं आहे. इथे आपण टोमॅटोसुद्धा 3-4 मिनटं परतून घेतलाय. मस्त मशी असं झालेला आहे. मध्ये एकदा मी झाकण काढून पाहिलं होतं, कोरडं वाटत होतं म्हणून थोडंसं पाणी घातलं होतं. एकसंध असा टोमॅटो झालाय. आज आपण ढाबा स्टाईल सेव टमाटरची भाजी करतोय, तर परफेक्ट असा टोमॅटोचा स्वाद आपल्याला यामध्ये मिळतो. आता दही घालायचं आहे. याचं तापमान थोडंसं कमी व्हावं म्हणून मी थोडंसं यामध्ये पाणी घातलंय, साधं रूम टेम्परेचरचं. एकतर तुम्ही गॅस बंद करून 2 मिनटं मसाला गार करा किंवा गॅस कमी करून अगदी थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे तापमान कमी होतं, दही मग फाटत नाही. आपण दही फेटून घेतलंय त्यामुळे सुद्धा हे फाटत नाही. दही घालायचं, सतत मिक्स करत मंद ते मध्यम आचेवर एक उकळी येईपर्यंत त्याला छान परतून घ्यायचंय. हलकीशी उकळी आली की मग दही अजिबात फाटत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेते. एक 2 ते 3 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर छान परतले. मस्त असं हे उकळी आलेली आहे आणि तवंग यायला लागलाय. आता मिक्स करण्याची गरज नाही आहे. 2-3 मिनटं परतून घेऊया. ढाबा स्टाईल रेसिपीज आपण जेव्हा करतो ना, मसाला चांगला परतून घेणं, भाजून घेणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला परफेक्ट टेक्स्चर आणि स्वाद मिळतो. दही घातल्यानंतर सुद्धा मस्त तेल सुटलंय. आता ग्रेव्ही करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2.25 वाट्या गरम पाणी घालते. पाणी गरमच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं तुम्हाला पुढे सांगते. पाणी घातल्यानंतर कोथिंबीर घालायची, 1 चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी नक्की घाला, खूप छान चव लागते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. टोमॅटो शिजवतानाही थोडंसं मीठ घातलंय त्याच अंदाजाने. आज आपण मस्त ढाबा स्टाईल शेव टमाटरची भाजी बनवतोय. तर मी 1 वाटी शेव वापरणार आहे. त्यासाठी 2.25 वाट्या गरम पाणी वापरलंय. 5 मिनिटं ही ग्रेव्ही आपण उकळून घेणार आहोत. त्यानंतर शेव घातल्यानंतर ते ग्रेव्ही शोषून घेतात, ॲब्झॉर्ब करतात, मग ते घट्ट होऊ नये म्हणून असं पाणी ठेवायचं. त्यानंतर मी अर्ध्या टोमॅटोचे काप घालते. हे मी फक्त गार्निशिंग पर्पजने घालते, नाही घातले तरीही चालेल. झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटं ही ग्रेव्ही उकळून घ्यायची. या झाकणाला वाफ निघण्यासाठी होल आहे म्हणून मध्ये मी चमचा आडवा ठेवत नाहीये. साधं झाकण असेल तर मध्ये चमचा आडवा ठेवा, म्हणजे वाफ बाहेर येत राहील, आतमध्ये व्यवस्थित तवंग तयार होईल. तर मंद आचेवरती एक 5 मिनिटं ग्रेव्ही उकळून घेतली. जबरदस्त असा रंग आलाय, चव मस्तच झाली होती, पण सुगंध आता खूप छान येत होता. यामध्ये मी 1 वाटी शेव घालते. शेवभाजीची कुठलीही शेव तुम्ही वापरू शकता, तिखट शेव, फिकी शेव, रतलामी शेव. ही मी ना गाठिया शेव तयार केली होती तीच वापरते. हिची परफेक्ट रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. शेव घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि मोठ्या आचेवर लगेच एक हलकीशी उकळी येईपर्यंत गॅस सुरू ठेवायचा आणि लगेच बंद करायचा. एक अर्धा ते एक मिनिटामध्ये हलकी हलकी उकळी यायला लागते, त्यानंतर लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे शेव परफेक्ट अशी ग्रेव्ही शोषून घेतात. वरतून कोथिंबीर घालायची. शेव खूप बारीक असेल तर गॅस बंद करा, त्यानंतर शेव घाला म्हणजे ती गाळ होणार नाही. ही थोडीशी जाडसर आहे म्हणून हलकी उकळी यायला चालेल. हलकी उकळी आली, गॅस बंद केला. परफेक्ट अशी ढाबा स्टाईल आपली शेव टमाटरची भाजी तयार आहे. गुजराती ढाब्यांवर आपल्याला ही मिळते गुजरात साईडला. आम्ही सुद्धा एकदा अहमदाबादला गेलेलो तेव्हा ढाब्यावर जेवणासाठी थांबलेलो, तिथे मी ही शेवभाजी खाल्ली होती. तिथल्या वेटरला माझ्या मनात असलेले काही प्रश्नसुद्धा मी लगेच विचारले होते आणि तशीच्या तशी ही रेसिपी आपली घरी तयार होते. चवीला अप्रतिम लागते, टोमॅटोचा परफेक्ट स्वाद आहे, ढाबा स्टाईल स्मोकी फ्लेवरसुद्धा आहे कारण मसाले आपण छान परतले. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने ढाबा स्टाईल शेव टमाटरची भाजी एकदा नक्की करून पहा. गरमागरम फुलक्यांसोबत अप्रतिम लागते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.